Indranil Yelkar, Vishneel creation आपल्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आणि आज आपण चाललेलो आहोत एका धबधब्यावर जो आमच्यासाठी पूर्णपणे अनोळखी आहे. ज्या धबधब्यावर आम्ही दोघेही चाललो आहेत. पब्लिक भरपूर येते या साईडला, पण आम्हालाच माहिती नाही तो धबधबा नेमका कुठे आहे काय. तर आज आम्ही जंगलातून आता आपण त्याला शोधत निघालो आहे आणि तुम्ही आमच्यासोबत आता आपण प्रवास करू. आता आम्ही उतरलो आहे त्या गावात आणि त्या गावातून आता आम्ही पुढे चालायला सुरुवात केली आहे. पूर्ण व्हिडिओ नाही काढण्याचं कारण आहे की पाऊस होता आणि पावसामध्ये कॅमेरा मग पकडायला हे नव्हतं भेटत, म्हणून आता व्हिडिओ चालू केला आहे. तुम्ही पाहू शकता चारी साईडला पूर्ण असं जंगल आहे आणि जंगलाच्या मधून हा रस्ता आहे. तर चला आपण चालूया आता पुढे.
ह्याचा मी बनवते गुलाब. आता बघा, कोकणात या गोष्टी तुम्हाला दिसतील, अदरवाईज कुठे दिसणार नाही. हा बघा.
वा वा, छान छान, मस्त. आणि आणि विशाखाने तर गुलाब दाखवले आपल्याला. चला आता मग गुलाब बघून पुढे जाऊया. तर आपल्याला चालायचंच आहे, सरळ चालायचं आहे. रस्ता जरा आबडधोबड आहे, थोडेसे धडपडू शकता, काळजी घ्या इथे येताना. पहिलं आम्ही बघून येतो कसा आहे आणि मग तुम्हाला मी कळवतो नेमका कुठे आहे. ग्रुप जाऊ दे, ग्रुप जाऊ दे. आणि छान असं निसर्ग.
अरे वो किधर किधर सायकल लेके आते उसको लेके.
आणि पाहू शकता तुम्ही पब्लिक इथे नॉनस्टॉप चालू आहे. हे पहा. हां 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 चला.
ऑफिस ना.
हां, तर सुंदर असंच.
मला गुलाब काढायला दिलेला नाहीये.
हो हो. <laughs> आणि तुमच्या त्या विषयावर पुन्हा एकदा बनवायचं आहे, पुन्हा एकदा ब्लॉग बनवायचा आहे आम्हाला या विषयावर की <laughs> तिला गुलाब बनवायला दिला नाही आहे. <laughs> आपण पुन्हा एक चांगला तिने गुलाब बनवला ना की आपण पुन्हा एकदा बनवू. तर बनव एकदा, चल दाखव मला. आहे का मच्छर आहेत इथे मित्रांनो थोडे. आणि हा गुलाब पुन्हा एकदा बनलेला आहे आणि हा सुंदर असा गुलाब बनलेला आहे. वाटतंय का? कमेंटमध्ये कळवा हा गुलाब दिसतोय का. <laughs> चला आपण पुढे दाखवतोय. छान सुंदर, हो हो.
हे बघ, पाणी येते इथे.
आणि सुंदर असा निसर्ग. पूर्ण मित्रांनो ट्रेकिंगची फील येते. ट्रॅकिंग करतोय आम्ही. आणि धबधब्यांचे रस्ते हे असेच असतात आबडधोबड, कारण ते जास्त डोंगरातच असतात ना, त्याच्यामुळे थोडासा खडतर रस्ता.
बापरे, आता तू
आणि आणि सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो. पाण्याचा आवाज तुम्हाला येत असेल बहुतेक व्हिडिओमध्ये, आम्हाला इथे येतोय म्हणजे फोन येत असेल कदाचित. हे बघा खाली पूर्ण असा डोंगर, पूर्ण डोंगरनी पाण्याचा आवाज येतोय. पाच मिनटं अजून लागणार आहे तिथे पोचायला. चला पायवाटेने आपण चालत राहूया.
हळूहळू तू काढ ना ती चड्डी.
हो चला. वाव, सुंदर असं निसर्ग, थोडासा निसर्गाचा व्ह्यू एकदम एकदम म्हणजे मला असं वाटतं जुन्या काळात आल्यासारखं वाटते. जुने रस्ते, ट्रेकिंगच करतोय आम्ही असं वाटते. थोडंसं वाकून यावंच लागेल इथे. थोडा घनदाटमध्ये जंगलामध्ये आहे, पण पब्लिक आहे रोडला, त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. भरपूर पब्लिक होती. सुंदर असं निसर्ग. ते पाण्याचा आवाज येतोय तुम्हाला थोडाफार. हा हा एक धबधबा असू शकतो पाऊस असल्यावर, पण सध्या फक्त ओहळच आहे छोटीशी. अरे टिल्लू बसलाय बघा बाहेर.
अरे वाव.
तो बसलाय बघ बाहेर.
<laughs>
आणि असा सुंदर असा नजारा आहे मित्रांनो. आणि आपण त्या धबधब्याजवळ पोचलेलो आहोत. थोडा पुढे आहे अजून दोन मिनटं, पण त्या जागी पोचलेलो आहोत. आणि येताना पुन्हा आपण तो छोटा मुलगा जे तुम्हाला दिसलेला त्या मुलाजवळ आपण थोडासा एक व्हिडिओ बनवू अजून. चला
राहणार आहे.
आपण खाली बघ,
हो,
छोटीसा झरा म्हणता येईल, झऱ्याचं पाणी. थोडंसं रिस्की आहे मित्रांनो इथे येताना. फॅमिलीसोबत येताना जरा काळजी घ्या, कारण रस्ता एकदम अरुंद आहे. अरुंद रस्ता असल्यामुळे थोडी पायवाटेच हे आहे, पण छान आहे. पायवाटाने दगडे धोंडे खूप आहेत, तुम्ही पाहू शकता वरती. हा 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 खूप
कधीच नाही. मला माझं जीवन लय प्यार आहे.
धबधबे असे अशाच ठिकाणी धबधबे असतात जास्त करून, थोडेसे कडे कपारी दरी खोरातून. सतरावे अशा रिस्की रिस्की ठिकाण आहेत हे थोडेसे, पण धबधबे एक्सप्लोअर करते. बघा तो गाव आहे तिकडे समोर व्हाईट तुम्हाला दिसतोय तो गाव आहे. आता मी थोडीशी पहिले धबधबा दाखवतो तुम्हाला आणि मग आपण सांगूया की पुढे हा कसं यायचं इथे. तर मित्रांनो फायनली ज्याची वाट बघत होतो तो धबधबा, सुंदर असं नयनरम्य दृश्य आपल्यासमोर आम्हाला दिसायला लागलंय. आता तुम्हाला कॅमेऱ्यात दिसायला दोन मिनिट एक मिनिटं लागेल अजून, मला तर दिसतंय इथून. असं असं
काम करते मी.
का आता घेतो हा व्हिडिओ टाकण्यात काही पॉईंटच नाही. हा आहे धबधबा मित्रांनो, एकदम रिस्की आहे पण खतरनाक असा आहे. पाहूया आपण.
पण हा धबधबा मित्रांनो मी मी तरी सजेस्ट करेन की इकडे येऊ नका, खूप रिस्की आहे. पाहू शकता तुम्ही, तिथे तुम्हाला एन्जॉय करण्यापेक्षा रिस्क खूप आहे. त्याच्यामुळे हा पाहून आम्ही आम्हीच निघतो इथून आता, कारण फिरण्यासारखं असं इथे जास्त काही नाही, फक्त निसर्ग आहे मित्रांनो. आलेत मित्र माणसं, पण तरीसुद्धा पाहू शकता खोल आहे, खूप खोल आहे मित्रांनो. आणि थोडंसं हा इथे धबधबा हा खाली पडतो, इथून इथून खाली पडतोय, पण तो थोडा रिस्की आहे. तर बॅरिगेट्स आहेत पण ते पण तुटलेले आहेत, सो रिस्की आहे मित्रांनो.
पाणी लगाय आलो आलो लगाय आलो लगाय मोबाईल.
खतरनाक
उथल की एडी कडक आलो थी ना पाण.
चल हां हां पोरांना घे जरा. बस तुझ्या मामा. तर मित्रांनो आता आम्ही ह्या स्पॉटवर होतो. काय बोलायचं आहे? <laughs> चला आपण क्लोज करू बदलापूरचा ब्लॉग. थोडासा पाऊस आलाय त्याच्यामुळे वातावरणात बोलता येत नाही जास्त, पण रिस्की आहे मित्रांनो. बदलापूरमध्ये आहे हा स्पॉट, पण रिस्की आहे, त्यामुळे आपण दुसऱ्या ब्लॉगसाठी तुम्हाला मी सांगतो कुठे चांगला असेल तर धबधबा सजेस्ट करू.